अमरावती जिल्ह्यातील हिंगणी गावडगाव येथे ढगफुटीमुळे शेतकरी आणि शेतमजुरांवर मोठं संकट ओढवलं आहे. अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. पिकांचं अतोनात नुकसान झालं आहे आणि या संकटात सापडलेल्या ग्रामस्थांना मदतीची अपेक्षा आहे. मात्र प्रशासनाचे पंचनामे अद्याप सुरू न झाल्याने त्यांची चिंता वाढली आहे. बघूया या घटनेचा सविस्तर वृत्तांत.
अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यात असलेल्या हिंगणी गावामध्ये ढगफुटीच्या घटनेने हाहाकार माजवला आहे. अचानक आलेल्या महापुराने गावातील गोरगरीब शेतकरी आणि शेतमजुरांचे जीवन विस्कळीत केले आहे. घरांमध्ये पाणी शिरल्याने घरातील संसारोपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे, तर अनेकांची घरे उद्ध्वस्त झाली आहेत. शेतात उभी असलेली तूर, कपासी, सोयाबीन आणि इतर पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या ढगफुटीने हिरावून घेतला आहे. या संकटामुळे आर्थिक संकटात असलेल्या ग्रामस्थांना तातडीने मदतीची गरज आहे. गावकरी पंचनाम्यांची वाट पाहत आहेत. ग्रामस्थ गजानन पंजाबराव हरणे यांच्यासह इतर गावकऱ्यांनी प्रशासनाला तात्काळ पंचनामे करून मदत करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेऊन या पूरग्रस्तांना दिलासा देण्याची गरज आहे.
खरं सांगतो, आता पाणी आलं रे.
अशा परिस्थितीत प्रशासनाने वेगाने पावलं उचलून नुकसानग्रस्तांना तातडीने मदत पुरवणे आवश्यक आहे. पंचनाम्यांच्या प्रतीक्षेत असलेल्या या कुटुंबांना दिलासा कधी मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.